नमस्कार. कामिका एकादशीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. इतर संत मंडळींनी जशी आपल्या विठ्ठलावर भक्ती केली, तशीच भक्ती खानदेश कवयित्री बहिणाबाई चौधरी यांनीही केली. फक्त त्यांच्या भक्तीचं स्वरूप हे वेगळं होतं आणि सर्व संत मंडळींप्रमाणेच बहिणाबाईही सांगत असत की आपली भक्ती ही आपल्या कामातून, आपल्या कर्मातून आपण केली पाहिजे. म्हणूनच त्या म्हणतात, सोन्या रुपयानं सोन्या रुपयानं मढला मारवाड्यांचा बालाजी, माझा विठ्ठल साजिरा पाना फुलातच राजी, माझा विठ्ठल साजिरा पाना फुलातच राजी. असं हे आपलं साधं सोजवळ कनवाळू असं दैवत आहे. या दैवताला आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही. त्याला फक्त आपल्या चांगल्या कर्मातून त्याची भक्ती केलेली आवडते. म्हणूनच बहिणाबाई म्हणतात की टाळ्या पिटीसनं टाळ्या पिटीसीनं देव भेटत नाही, ज्याच्या हाताला घट्टे त्यालाच देव भेटे. म्हणजेच की ज्याच्या हाताला ओरखडे आहेत, ज्याचे हात खडबडीत आहेत त्यालाच तो भेटतो, कारण त्यांनी निर्मळ काम, निष्काम काम केलेलं असतं. अशाच कर्मातून आपण भक्ती करावी असंच संत मंडळींना, बहिणाबाईंना अपेक्षित आहे. त्या म्हणतात, माझ्यासाठी पांडुरंगा, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, पावसात समावत मातीमध्ये विसावत. त्यांना आपली भक्ती करण्यासाठी गीता भागवताकडे जावं लागत नाही. त्यांचं मंदिर म्हणजे त्यांची धरती माता, काळी आई. त्या धरती मातेवर, त्या जमिनीवर त्या कष्ट करतात. त्या कष्टातून, निरीक्षणातून त्यांना अनेक गुपितं सरस्वती त्यांच्या मनामध्ये पेरते आणि तीच गुपितं आपल्यासमोर शब्दांच्या रूपात येतात, कवितांच्या रूपात येतात. असं हे बहिणाबाई यांचं आपल्या काव्यातून, आपल्या शब्दातून आपलं जीवन जगत असताना त्यांनी या दोन्हींचा मेळ घातलेला आहे. तर धन्यवाद.